अखंड हरिणाम सप्ताहामध्ये रमले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. अखंड हरिणाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण बोडके वस्ती, तालुका माण, जिल्हा सातारा येथे संपन्न. वारकरी संप्रदायात संत तुकाराम महाराज बीज अत्यंत श्रद्धेने साजरी केली जाते. बोडके सपकाळ वस्ती, तालुका माण येथे अखंड हरिणाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण कीर्तन आणि भजन पारायण सोहळा सुरू असून या ठिकाणी ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांनी सदिच्छा भेट दिली. सर्व भाविक भक्त आणि ग्रामस्थांसोबत श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्री जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे मनोभावे दर्शन घेऊन श्रोश्राव्य कीर्तनाचा लाभ घेतला आणि बालगोपाळ आणि नागरिकांशी संवाद साधला. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.